CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
येळकोट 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 येळकोट. ST आरक्षण घेतल्याशिवाय, ST आरक्षण घेतल्याशिवाय, ST आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
ST आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
ST आरक्षणाचा GR काढलाच पाहिजे अशी तुमची भूमिका आहे.
आतापर्यंत भारत देश स्वतंत्र होऊन 70 वर्षे पूर्ण झाली तरी पण आपल्या समाजाकडे राज्यकर्ते, या राज्यकर्त्यांना आमच्या धनगर समाजाची एक भीती वाटते, कारण आमचा विखरलेला समाज आहे, म्हणजे एकसंघ झाला तर यांची काय चिडबुड वाटणार नाही आणि म्हणून त्यांनी आमच्याकडे हेतू पुरस्कार आमच्या मागण्या हक्काच्या मागण्याकडे ते दुर्लक्ष करत आहे. आणि जर यांना आरक्षण दिलं तर तेवढ्याच परीनं काही अंशी त्यांना पण ते राजकारणातलं असू दे, आमदारकीचा असू दे, खासदारकीचा असू दे, मंत्र्यांचा असू दे, हे आरक्षण त्यांना देणं कर्मप्राप्त होईल. ही त्यांच्या डोळ्यामध्ये धनगर समाज नेहमीच कुपत आलेला आहे असं मला वाटतं.
तुमची मागणी काय आहे?
मागणी म्हणजे आम्ही जे काय आमचा हक्कानं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानामध्ये जे आम्हाला आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण आम्हाला या शासनानं दिलं पाहिजे. आतापर्यंत अनेक वर्ष ह्या काळजीवाहू सरकारनं आमच्या हातावर तुरी द्यायचंच काम केलेलं आहे. त्यामुळं आता आता पंढरपूरमध्ये असो किंवा या बाकीच्या ठिकाणी आमचे जे समाज बांधव उपोषण, अमरण उपोषणला बसलेले आहेत, तर यांना जर काय थोडीफार जर दुखापत झाली तर कंप्लेंट महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतंय. आणि ह्या सगळ्याला सरकार कारणीभूत असेल असं मला वाटतं.
ST आरक्षणाच्या GR संदर्भात काय?
ST आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आतापर्यंत आम्ही आश्वासनाला बळी पडलो आणि शासनकर्त्यांनी आम्हाला नुसतं झुकवण्याचं काम केलं. इथून पुढं आता आमचा सगळ्या संघटना एकत्र येऊन आणि आम्ही सगळा समाज एक होऊन धनगर म्हणजे एक असं समजून आम्ही इथून पुढच्या लढ्यामध्ये सर्वजण सहभागी होणार आहे. आणि आतापर्यंत जे सरकारने डोळेझाकपणा केलेला आहे तसं त्यांना डोळा उघडायचं काम आम्ही केल्याशिवाय थांबणार नाही.
तुमची पूर्ण नाव?
माझं नाव रामचंद्र रेवडे.
मॅडम, आजचा जो रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं ते कशा पद्धतीने, काय तुमची भूमिका आहे, मागण्या काय आहेत?
सर, आता आपण सगळेजण पाहत आहोत की पंढरपूरमध्ये, लातूरमध्ये बऱ्याच ठिकाणी आपले धनगर समाज बांधव सगळीकडे उपोषणाला बसलेले आहेत. आपली एक 70-75 वर्षापासूनची मागणी आहे की STच्या आरक्षणाची अंमलबजावणी तात्काळ व्हावी. ह्या गोष्टीला आपण कितीतरी वर्ष झालं झगडत आहोत, तरीही सरकार लक्ष देत नाहीये. असं नाहीये की आत्ताच उपोषणाला बसलेले आहेत, याआधीही खूप बांधव उपोषणाला बसलेले आहेत, पण सरकार दरवेळी काही ना काही निष्काळजीपणा म्हणण्यापेक्षा दुर्लक्षपणा करत आहे या गोष्टीकडे आणि धनगर समाजाचं यामध्ये खूप मोठं नुकसान होत आहे. किती दिवस आमच्या समाज बांधवांनी मेंढ्याच पाळायच्या किंवा दऱ्या डोंगरात फिरत राहायचं. आमच्या समाजाला कुठंतरी स्थैर्यता लाभायला हवी आहे आणि ती स्थैर्यता लाभण्यासाठी आम्हाला STच्या आरक्षणाची गरज आहे आणि त्यासाठीच आम्ही आज सगळं समाज बांधवांनी कोल्हापूर असेल, लातूर असेल, पुणे असेल, सगळ्या ठिकाणी सर्वांनी रास्ता रोको केलं होतं आणि हा एक प्रयत्न आहे सरकारला याच्यातून सांगण्याचा की तुम्ही लवकरात लवकर याच्यात लक्ष घाला, अन्यथा आम्ही सर्व समाज बांधव अजून तीव्र स्वरूपात याचा उद्रेक होईल या गोष्टीचा.
ST आरक्षणासंदर्भातला GR काढण्याची तुमची भूमिका आहे, काय आहे?
लवकरात लवकर काढण्यात यावा अशी आमची विनंती आहे.
घेतली तेव्हा 2011च्या जनगणनेमध्ये 51,000 धनगड आहेत असं त्यांनी आम्हाला लेखी दिलं. आणि मग आम्ही या सगळ्या मुळामध्ये गेलो, एक आंदोलन उभा केला आणि राज्य सरकारच्या समोर विषय आणला की तुम्ही या महाराष्ट्रातल्या धनगडांची आणि धनगरांची बैठक मंत्रालयामध्ये लावा. आदिवासी जमातीनं विरोध करायची गरज नाही आहे, धनगडांनी आम्हाला विरोध केला पाहिजे आणि म्हणून धनगडाची आमची मिटिंग लावा. धनगडाची मिटिंग होऊ शकत नाही कारण धनगड राज्यामध्ये नाही. आणि मग आम्ही एक सरकारला सांगितलं की धनगड राज्यामध्ये अस्तित्वात नाही, तुम्ही आता GR काढा. आज जी GR ची आमची मागणी आहे ती तेव्हाही होती 19ला की तुम्ही आम्हाला यानुसार GR काढा, धनगड राज्यात अस्तित्वात नाही. सरकारचे अधिकारी बसले, कोर्टाचे वकील बसले, आमचे मधु शिंदे जे पुण्यश्लोक अहिल्यादेवी प्रबोधिनी विचार मंचचे प्रमुख होते, जी कोर्टामध्ये केस चालू होती ते सगळे बसले. मग आम्ही GR वरती आलो तर सगळ्यांचं बसून ठरलं की आता GR काढता येत नाही तर तुम्ही आम्हाला ॲफिडेव्हिट द्या की धनगड जमात राज्यामध्ये अस्तित्वात नाही आहे, तो फक्त धनगर आहे. आणि आपल्या धनगर जमातीच्या आंदोलनाला पहिलं यश आलं, राज्य सरकारनं शपथपत्रावरती लिहून दिलं की धनगर जमात राज्यामध्ये अस्तित्वात नाही. आता मग आमचा आशा पल्लवीत झाल्या की हायकोर्टामध्ये आमच्या बाजूने निर्णय आलाच पाहिजे, कारण याच्यापूर्वी कोर्टानं एखाद्या राज्यामध्ये एखादी जमात शून्य असेल तर त्या ठिकाणी कोण आहे हे कोर्टाला सांगायचं आहे. आणि म्हणून कोर्टामध्ये ही केस चालली, परत 3 अफिडेव्हिट दिले सरकारनं. दुर्दैवानं तिथं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील बाबळा नावाचं गाव आहे. या गावामध्ये धनगर समाजाची लोक आहेत आणि तिथं खिलारे नावाचं कुटुंब आहे. त्या खिलारे नावाच्या कुटुंबातल्या लोकांनी 1951 पूर्वी जे त्यांचे शाळेचे दाखले आहेत त्या दाखल्यामध्ये खाडाखोड केली. धनगर असणाऱ्या दाखल्यावरती र च्या जागी ओव्हर रायटिंग करून ड केलं आणि त्यांनी धनगडाचा दाखला काढला. हे कुणाला माहित नव्हतं. आम्ही तिथल्या तहसीलदारांच्याकडे माहिती घेतली तेव्हा त्यांनी आम्हाला दिली नव्हती. परंतु केस अंतिम टप्प्यात आल्यानंतर आदिवासी जमातीची लोक जी आपल्या विरोधात तिथं केस लढत होती, 4-5 त्यांच्या संघटना होत्या, त्यांनी ती कागदपत्र सादर केली कोर्टासमोर की तुम्ही धनगड नाही म्हणताय, राज्य सरकार धनगड नाही म्हणताय, धनगर जमातीचे लोक त्यांचे वकील म्हणताय धनगड राज्यामध्ये नाही, आणि हे 6 दाखले आमच्याकडे आहेत, ते त्यांनी तिथं कोर्टासमोर मांडले. आणि मग परत आम्ही त्याच्यासाठी प्रयत्न केला, कारण त्याची चौकशी झाली होती, व्हिजिलन्स रिपोर्ट आला होता की या खिलारे कुटुंबाने ओव्हर रायटिंग करून दाखले काढलेले आहेत. आणि तारीख तर शेवटची तारीख होती, त्या ज्या कोण मॅडम होत्या त्यांच्यावरती काहीतरी राजकारण झालं आणि उद्या आमची धनगडाचे दाखले रद्द करतो असं त्यांनी सांगितलं आणि आदल्या दिवशी त्या रजेवरती गेल्या. तारीख झाली, कोर्टाचं म्हणणं असं आलं की आता इथं तुम्ही धनगड नाही म्हणताय, राज्य सरकार म्हणताय शपथपत्रावरती धनगड नाही, आणि हे 6 दाखले माझ्या समोर आहेत, त्यांच्याकडे जात पडताळणी आहे आणि त्यामुळं जात पडताळणी प्रमाणपत्र असल्यामुळं आम्ही या विषयावरती धनगड नाही हे सिद्ध करू शकत नाही आणि दुर्दैवानं आमच्या विरोधामध्ये निकाल गेला. आता आमच्या आशा का पल्लवी झाले. सुप्रीम कोर्टानं मागच्या महिन्या 1.5 महिन्यापूर्वी एक निर्णय दिला, 6 विरुद्ध 1 या बेंचनं एक निर्णय काय दिला की या देशातल्या SC आणि ST, SCच्या जाती आणि STच्या जमाती यामध्ये उपवर्गीकरण करण्यास परवानगी दिली. उपवर्गीकरण म्हणजे काय, आपण जसं भटक्या विमुक्तामध्ये आहे त्यामध्ये आपण NT क आहे, नंतर वंजारी समाजाचं 2.5% वेगळं आरक्षण आहे, असं बायफर्गेशन करण्यास परवानगी दिली. आणि म्हणून मग आता आम्ही सरकारकडे आमची अशी मागणी आहे की जर तुम्ही 2019 ला शपथपत्रावरती धनगर जमात राज्यामध्ये अस्तित्वात नाही हे शपथपत्रावरती लिहून दिलाय, आता आज तुम्ही तात्काळ महाराष्ट्रातले सगळे धनगर रस्त्यावरती उतरलेत, हे जे 6 दाखले बोगस आहेत धनगर जमातीच्या लोकांनी काढलेले ते आजच्या आज तात्काळ रद्द करा. आणि हे रद्द झाल्याच्या नंतर या महाराष्ट्रामध्ये 0 धनगर आहे हे सिद्ध होत आहे आणि त्या जागी धनगर आहे असा GR राज्य सरकारनं काढावा, यासाठी आम्ही सगळे रस्त्यावरती उतरलेलो आहे. रस्त्यावरती उतरण्याचं दुसरं कारण, हे जे लोक आम्ही राजीनामा देतो, आम्ही आव करू त्याव करू, अरे तुमच्यावर आम्ही अन्याय करत नाही. आदिवासी जमातीच्या लोकांना माझी हात जोडून विनंती आहे, अरे तुम्ही माझी हात जोडून विनंती आहे, अरे तुम्ही आमचे मोठे भाऊ आहात, तुम्ही मोठे असाल ना तर आम्ही मोठे असो, पण आपण भाऊ भाऊ आहोत. तुमच्या आरक्षणावरती अतिक्रमण करणं, आक्रमण करणं, तुमचं हिसकावून घेणं या महाराष्ट्रातल्या धनगरांचा स्वभाव नाही आहे. आम्ही कधीच कुणावरती अन्याय करत नाही, आमचा अन्याय कुणावर होत नाही. अरे एका आमच्या गावातल्या लहान मुलीवरती, मागासवर्गीय मुलीवरती एखाद्या नराधमानं अत्याचार केला म्हणून राखणारा, शाळा न शिकलेला बापू बिरू हातामध्ये कुऱ्हाड घेतो, बंदूक घेतो, 20-20 30-30 वर्ष उसामध्ये काढतो. काय त्यांचा संबंध नव्हता, त्यांच्यावरती तर कुणी अन्याय केला नव्हता, कुणाच्यात हिंमत नव्हती त्यांच्यावरती हात उघडायची. परंतु गावातल्या एका मागासवर्गीय मुलीवरती अन्याय होतोय, तिच्यावरती अत्याचार होतोय, पोलीस त्याला न्याय देऊ शकत नाहीत, तर बापू बिरू हातामध्ये बंदूक घेऊन बाहेर पडतो. या कुळातले आम्ही आहोत, आम्हाला अन्याय करायचा नाही आहे. म्हणून आदिवासी लोकांना माझी हात जोडून विनंती आहे, बाबांनो, तुमचं जे 7% आरक्षण आहे त्यातलं राजकीय असेल, शिक्षणाचं असेल, नोकरीतलं असेल, तुमचं केंद्राचं आणि राज्याचं बजेट असेल, हे 7% वेगळं करा. त्यामध्ये धनगरांना घुसायचं नाही आहे. ते तुम्ही वेगळं करून त्याला STA म्हणा, काय तुम्हाला नाव द्यायचं द्या, त्याला ब्रॅकेट करा. आणि आम्ही आता 3.5% NTC मध्ये आहोत, आमचं STB करा, ST2 करा, त्याला काय नाव द्यायचं द्या. तुमचं राजकीय आरक्षण वेगळं, आमचं राजकीय आरक्षण वेगळं, तुमचं नोकरीतलं 7% आरक्षण वेगळं, धनगरांचं नोकरीतलं 3.5% आरक्षण वेगळं, तुमचं शिक्षणातलं 7% वेगळं, आमचं 3.5% वेगळं, तुमचं केंद्राचं बजेट येणारं 7%च्या लोकसंख्येनुसार येईल, आमचं 3.5%च्या लोकसंख्येनुसार येईल, राज्याचं बजेट तुमचं 7%च्या नुसार येईल, आमचं 3.5%. कुठं अन्याय होतोय? मला त्यांना विनंती करायची आहे, अरे तुम्ही मोठं मन करा, तुम्हाला आदिवासी मंत्र्यापेक्षा दुसरं कुठलं खातं देत नाहीत. हे धनगर तुमच्या बाजूने येऊ द्या, तुम्ही राज्यात किंग.
लगीन ठरलं या गोगावात, सूर्य चढली या कुंडलात, गुळबा झालाय बोरली तनी जाती पुजली कुंभार गावात, जाती पुजली कुंभार गावात, गावात सामान पलसात आणि जळणं चालल्यात सट्यात आणि धडूत काढाय वडगावात आणि विणीचं भांडण चिंचणीत, विणीचं भांडण चिंचणीत आणि चुडा भरलाय चिकोरड्यात आणि गाड्या झोपल्या तडसरात आणि वराड गेले इस्लामपुरात आणि आडवं गेल्यात बावचीत, आडवं गेल्या तर बावतीत, साखर खात्यात गुटकुंडीत, जानवा दिले कांबिरीत, नवरा नवरी कोल्हापुरात आणि करुला राहिल्या तळसतात, करुला राहिल्या तळसतात, मांडव गाठलाय नायमनपुरात, तोरण बांधलंय पंढरपुरात, छतका दिलाय बोरगावात, कमान दिल्या ताकारीत, कमान दिल्या ताकारीत, हांडी पिटुल्या तुपारीत, प्रकाश पडलाय शिरुट्यात आणि हळदी लागतात कराडात, हळदी लागतात कराडात आणि वाजत वाजतात पंढरपुरात. जट्यार गेले थोरल्या मैदानात, आरती गागर गटपाळ्यात, धिंगाडा चाललाय कुंभार गावात, समय टापावर कुंडात आणि राजा निघाली काजळवाड्यात. राजा निघाली काजळवाडीला, नवरा निघाला श्रीबनाला, घोडा राहिलाय कापूस खेडाला आणि चौक मांडला शिराळ्यात. चौक मांडला शिराळ्यात, पाणी तापते आरळ्यात, मात शिवाय मवऱ्यात आणि नारूळ झाला काट्यात. तांदूळ पडतंय कडीपुरात, शिंका वाजते चापळात, वट्टी भराय राई गावात, पाया पडाय देवळात. कणिकचेच आहे बादुल्यात, पूर्ण वाटाय कुरी गावात, पोळ्याला बसल्यात भादरवाडीत आणि लाटणं राहिले लाटवड्यात. लाटणं राहिले लाटवड्यात, गुरोहाई गुन्हकीत इस्त्र्याच्या वट्टारात, पंक्ती पडल्या भाळवणीत आणि वाडा पडतात हिंगणगावात. वाडा पडतात हिंगणगावात, सुनका बोलती साताऱ्यात, पाणी तापतोय माचुळणात, नवरदेव ओपाळ्यात आणि आयार करतात नागाळ्यात. बावलं सारवाय भैरवाडीत, सुपारे खेळाय पोकल्यात, रंग खेळाय जाकल्यात, पाळणा म्हणाय करजावडात. पाळणा म्हणाय करजावडात, वट्टीवर राई राई गावात, गाड्या झोपल्या पन्हाळावून सरळ वाढवलं बघा कोल्हापुरावर.